पुण्याचे प्रश्न मांडण्यासाठी इथे आलेलो आहोत. सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आजच्या सगळ्या वर्तमानपत्रात बातम्याही आल्या आहेत, तुम्हीही चॅनल्सवर गेले दोन दिवस दाखवताय की पुण्याची जी प्रभाग रचना आहे त्याच्यामध्ये सगळीकडेच अस्वस्थता आहे. म्हणजे सत्तेमधले काही पक्षांनाही अस्वस्थता आहे असं तुमच्या चॅनलवर आणि आजच्या वर्तमानपत्रात आलेलं आहे. त्याच्यामुळे आमची एवढीच मागणी आहे की जे काही व्हावं ते पारदर्शकपणे व्हावं. कुठल्याही राजकीय दबावामध्ये कुठल्याही सरकारी यंत्रणे येऊ नये. हा देश कायद्याने चालावा, संविधानाने चालावा, कुणाच्याही सोयीनी आणि मनमर्जीनी चालू नये. आणि हे सगळं वर्तमानपत्र आणि चॅनल्सवर आलेल्या बातम्याचा आढावा घेतला आम्ही. काही लोक जे चॅनल्सवर दिसले त्यांना आम्ही फोनही केले, माहितीही घेतली आणि ती सगळी माहिती घेऊन आम्ही इथे आलेलो आहोत. कमिशनरांनी आम्हाला सांगितलंय तुमच्या ज्या काही हरकती आहेत त्या चार तारखेपर्यंत तुम्ही मांडाव्या. अनेक लोकांचे असं मत आहे की अनेक उत्सव आहेत पुढचे काही दिवस, त्याच्यामुळे वर्किंग डेज कमी राहत आहेत. त्यामुळे आम्ही इलेक्शन कमिशनला विनंती करणार आहोत की जर <coughs> शक्य असेल तर दहा तारखेपर्यंत हरकती घ्यायला दिवस वाढवावे. कारण का सगळेच आता उद्या दोन चार दिवस, दीड दिवसाचा गणपती, या सगळ्यामध्ये उत्सवात सगळेच व्यस्त असतात. सगळ्यांच्या घरी गणपती बाप्पा विराजमान होतील, उद्या रात्री परवा सकाळपासून पूजा सुरू होतील. त्यामुळे आमची विनंती आहे इलेक्शन कमिशनला, आम्ही पत्रही आजच देणार आहे की हरकती वाढवण्यासाठी, कारण का प्रचंड हरकती आहेत, अनेक वॉर्ड तोडो फोडो केलेले आहेत. त्याच्यामुळे एखादं गाव जे खरं ह्या वॉर्डमध्ये असलं पाहिजे ते लांब टाकून दिलंय. मतदार यादीतले घोळ हे तुम्ही सगळे तुमच्या चॅनलवर पाहतातच आहे आणि वर्तमानपत्रात बातम्या येतात. त्याच्यामुळे या सगळ्या परिस्थितीमध्ये इलेक्शन कमिशनला आमची विनम्र विनंती आहे, एक तर नियम कायद्याने सगळे प्रभाग झाले पाहिजेत आणि दोन नंबर दहा तारखेपर्यंत कृपा करून आम्हाला वेळ वाढवून द्या, कारण का हा गणेश उत्सवाचा खूप मोठा उत्सव आपल्याकडे आहे जो आपल्याला साजरा करायचा आहे. त्याच्यात थोडासा वेळ या सगळ्या जन जे इच्छुक आहेत त्यांना सगळ्यांना मिळावा. आणि मला असं वाटतं ही वेळ हे कार्यकर्त्यांचं इलेक्शन आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनीच कार्यकर्त्यांच्या मागे ताकदीने उभं राहिलं पाहिजे, कुठलाही पक्ष असो. त्यामुळे महत्वाचं इलेक्शन आहे, उशिरा का होईना होतंय त्याचं मी स्वागत करते, पण तो पारदर्शकपणे व्हावं. कॉपी करून पास करण्यात काय मजा नाही हो. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, धायरीचा एक डीपीचा खूप मोठा प्रश्न प्रलंबित आहे, तो त्याच्यावर चर्चा झाली. संपूर्ण Pune शहरामध्ये होणारा प्रचंड ट्रॅफिकचा त्रास, कात्रज चौकामधला ब्रिज अजून पूर्ण नाही झाला, असे अनेक हे मुद्दे. नवीन जी गावं घेण्यात आली त्यांच्या अनेक सोयींचे प्रश्न आहेत. त्याचबरोबर आसावरी जगदाळे या कुटुंबावर आता जवळपास चार पाच महिने झाले असतील, शंभर दिवसाहून जास्त झाले. Maharashtra सरकारने शब्द दिला होता की आसावरी जगदाळेला ते नोकरी देतील, सगळ्यांनाच द्यायचा शब्द दिला होता. आता त्या नोकरीचं पुढे काय झालं तर ती फाईल पुण्यातून mumbai ला गेलेली आहे, ती युडी डिपार्टमेंटमध्ये आहे. युडी सेक्रेटरीशी पण मी आत्ताच बोलले, त्यांचं म्हणणं आहे की ती एक दोन चार दिवसात त्यांनी शब्द दिला की आठवडाभराच्या आत ते ती प्रोसेस करून परत पुण्याला पाठवतील. त्यामुळे आम्ही रेग्युलरली या गोष्टीचा फॉलोअप करतोय. पण आसावरी जगदाळेला आणि पेलगाममध्ये जी जी कुटुंब उद्ध्वस्त झालेली आहेत त्यांना जो नोकरीचा शब्द Maharashtra सरकारने दिलाय, आमची विनंती आहे की हा पाळावा, कारण का खूप दिवस झालेले आहेत, त्या प्रोसिजरमध्ये नका अडकू या कुटुंबाला. आधीच ती कुटुंब उद्ध्वस्त झाली आहेत, त्यातून तुम्ही अधिकाऱ्यांनी सांगितलं की हो आम्ही नोकरी देऊ, कधी देणार ही नोकरी? त्यामुळे आसावरीचाही विषय सविस्तर चर्चा झाली. आता mumbai ला आम्ही त्याचा फॉलोअप करू पुढचे आठवडाभर.
प्रभाग रचनेच्या म्हणाला तर कुणाला फेवर अशी ही प्रभाग रचना झाली? तुम्ही म्हणताय सत्ताधारी पक्षातले पण अस्वस्थ आहे.
आज नाही नाही सत्ताधारीतला सगळ्यात जो मोठा पक्ष आहे असं वर्तमानपत्रात आणि चॅनलवर आरोप प्रत्यारोप होत आहेत, त्याच्यामुळे हे आरोप सगळ्यांकडूनच होत आहेत. त्यामुळे अशी मी एक लोकप्रतिनिधी माझी माझी नैतिक जबाबदारी आहे की कुठल्याही पक्षावर अन्याय झाला तर आवाज उठवलाच पाहिजे ना, अन्यायाच्या विरोधातच आज लढायला पाहिजे ना, म्हणून तर आम्ही लोकप्रतिनिधी आहोत. त्यामुळे कुठल्याही पक्षावर म्हणजे सत्तेतल्या एखाद्या पक्षावरही अन्याय होत असेल तर माझी नैतिक जबाबदारी नाही का त्यांच्या बाजूने उभं राहायची? आणि नागरिकांना कुठलीही गैरसोय होऊ नये, नागरिकांना सोयी मिळवण्यासाठी हे वॉर्ड रचना करताना मग एखादा नागरिक इकडे, त्याचं मतदान तिसरीकडे, त्याला मदत जायला चौथीकडे, असं कसं चालेल?
अजित पवारांच्या राष्ट्रवादीत मोठी खळबळ आहे. त्यांचे त्यांचेच वॉर्ड मोठ्या प्रमाणावर त्यांचे प्रमुख नेत्यांचे तोडले. तुम्ही आता जी भूमिका घेताय ती खरं त्यांच्या सुद्धा मनाला मिठाची आहे. की त्यांच्यासाठी म्हणून असं काही तुमच्या किती कार्यकर्त्यांचे, नगरसेवकांचे वॉर्ड तोडलेत, काही असं सुद्धा आहे?
त्यांच्यासाठी अहो एकटे नाही नाही अनेक तोडलेले ते वर्तमानपत्रात आज आलेली आहे ती बातमी, मला वाटतं तुमच्या चॅनलनी पण काल का परवा ती दाखवलेली आहे. त्याच्यामुळे अनेक नगरसेवक जे राहिलेले आहेत, अनुभवी आहेत आणि अतिशय उत्तम काम केलेलं आहे, मग कुठल्या का पक्षात ते आज असे ना, त्यांचे वॉर्ड तोडफोड झालेले, असं कसं चालेल? आपल्या सोयीसाठी वॉर्ड नाही ना होऊ शकत. आपण काय लोकांच्या सेवेसाठी आहोत. माननीय प्रधानमंत्री काय म्हणतात, मी प्रधान सेवक आहे, तसं हे सेवकच आहेत ना इथले, मग हे सेवक हे तोडफोड करून हे असं कशाला करतायत? त्यांनी सेवेसाठी केलं पाहिजे. वॉर्ड रचनेचं आमचं म्हणणं आहे की जो नियम कायदा आहे त्याप्रमाणे वॉर्ड झाला पाहिजे. जो काय कायदा असेल वन साईज फिट्स ऑल, एका फॉर्म्युलानीच झालं पाहिजे. प्रत्येक वॉर्डासाठी वेगळा फॉर्म्युला, कुठला नियम कायदा लावला?
काही प्रभाग रचना जी आहे ती नगर विकास विभागाने केली, प्रभाग रचना नगर विकास विभागाने केली. त्याच नगर विकास विभागावर मुख्यमंत्र्यांनी नाराजी व्यक्त केली आहे की ते तिथले अधिकारी चांगलं काम करत नाही. एकनाथ शिंदेकडेही आहे. अंतर्गत या सगळ्याचा फटका बसतोय नागरिकांना, कार्यकर्त्यांना, स्थानिक कार्यकर्त्यांना. त्याच्यावर काय चर्चा झाली, तुमचं मत
नाही नाही तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे. तुमच्याच चॅनलवर मी आज पाहिलं की माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांच्याच सरकारमधल्या एका डिपार्टमेंटबद्दल प्रचंड नाराजी व्यक्त केली असं चॅनल्सवर सांगण्यात आले. तर आम्ही तर कोणी काय मीटिंगमध्ये नव्हतं. तुम्ही जे रिपोर्ट केलं त्याच्यात माननीय मुख्यमंत्र्यांनी नाराजी व्यक्त केली. मी त्याचं स्वागत करते, कारण का जर चांगलं प्रशासन ह्याच्यासाठी माननीय मुख्यमंत्री करणार काय? नुसती नाराजी त्यांनी दाखवली आहे, चांगली गोष्ट आहे, मी त्याचा मनापासून स्वागत करते. पण what next, पुढे काय?
कारवाई पाहिजे.
हो, अर्थातच काल भुजबळ साहेब पण म्हणले कारवाई करा, सगळीकडेच दिसतंय असं.
प्रभाग रचना पुण्यात पुन्हा निर्माण करा असं अनेक विरोधी पक्षासह सत्ताधारीचे सुद्धा नेते.
नाही नाही सत्ताधाऱ्यांचे पण स्टेटमेंट आहेतच ना. आमचं काय म्हणणं आहे की एकाला सोयीप्रमाणे करू नका आणि नागरिक हा केंद्रबिंदू असला पाहिजे. इलेक्शन जिंकणं हा केंद्रबिंदू कसा असू शकतो? नागरिक हा केंद्रबिंदू आहे ना. नागरिकांची सोय बघायला पाहिजे. हे नागरिकांची सोय नाही. आणि जिथे जिथे ताकदवर लोकांनी उत्तम mumbai पुण्यामध्ये काम केलेलं आहे त्यांचेच वॉर्ड तोडण्यात आले, असं कसं चालेल? ही मनमानी आहे, ही लोकशाही नाहीच आहे.
ताई, तुम्ही ट्रॅफिक बद्दल चर्चा केलीत का? कारण सिंहगड रोड उड्डाण पुलाच्या आता नुसते मुहूर्त ठरतात, अनेक लोकप्रतिनिधी गायब आहेत, मुख्यमंत्री एका पुलाचं उद्घाटन करतायत, उपमुख्यमंत्री म्हणतात पाऊस आहे. काय सिंहगड रोडच्या नेमकं उद्घाटन?
नुसतं एका ब्रिजनी नाही ना प्रश्न सुटत. आता धायरीच्या सगळ्या लोकांना याला दोन तास लागलेत. काय अंतर आहे इथून Pune municipal corporation to Dhayari? काहीच अंतर नाहीये. दोन तास लागलेत आमच्या सहकार्यांना यायला. आणि रोजची कथा आहे हो. आणि सांगून थकलो आम्ही, आंदोलनं करून झाली, मीटिंग्स घेऊन झाल्या, काय करावं आता कळेना. खड्डे तर आहेतच, गडकरी साहेबांकडे फॉलोअप केले, सगळं करून झालं, पण हे सरकार काहीच करत नाही ना. दुर्दैव आहे की हे सरकार प्रोडक्टिव्ह काहीच करत नाही. नुसते पक्ष फोडा, घरं फोडा, आता आता वॉर्ड पण फोडा, सगळं फोडाफोडीचं राजकारण एवढंच करतात. सत्तेमध्ये येऊन बसल्यावर तुम्ही करणार काय लोकांसाठी? भरडला जातोय सर्वसामान्य पुणेकर, त्याच्यात आपण सगळेच आहोत, आपण नागरिकही आहोत ना. तुम्हाला पण कळतं ना आता किती त्रास होतो मला सांगा. खड्ड्यांचं केवढं मोठं रिपोर्टिंग तुम्ही सगळे करताय. हे दुर्दैव आहे की एवढा टॅक्स आपण भरतो, एवढी मोठी सत्ता त्यांना आहे, पण त्याचा सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यात काहीच बदल होत नाही, कुठलीच सुधारणा होत नाहीये. आणि टॅक्स काय कमी होत नाही, टॅक्स वाढतच चाललाय, महागाई वाढतच चालली आहे, बेरोजगारी वाढत चालली आहे. भलं कुणाचं होतंय? हा एक मोठा प्रश्नच आहे ना.
मजुरीवरचा भार कमी करण्यासाठी सरकार आता नवीन तीनशे अठ्ठावीस मध्यवर्तीचे परवाने जे आहेत ते द्यायचं सांगितलंय. जवळपास राज्यातील सगळ्या लोकांचे घरामध्येच हे दिलेले पाहायला मिळते आणि nitingadkari, अजित पवार, जयंत पाटलांचं देखील त्यामध्ये थोडंसं नाव आहे, त्याच्या देखील परवानगी नाही.
माझं म्हणणं आहे की Maharashtra सरकारने नक्की ठरवावं की Maharashtra मध्ये काय आर्थिक परिस्थिती आहे. मी गेले एक वर्षभर, तुम्ही सगळे मला नेहमी भेटत असता, मी गेले वर्षाहून जास्त सांगते की Maharashtra ची आर्थिक परिस्थिती अडचणीत आहे. एकीकडे लाडकी बहीण योजनेमध्ये पंचवीस सव्वीस लाख नावं कमी झालेली आहेत, त्यातली सग दोन लाख नावं Pune ची आहेत. मला दोनच प्रश्न विचारायचे आहेत या सरकारला की तुम्ही फॉर्म भरूनच कसा घेतला आणि म्हणजे काय निकष लावून भरून घेतला आणि काय निकष लावून तुम्ही कॅन्सल करताय. म्हणजे भरून तर घेतला ना, पुरुषांचे पण भरून घेतले. आता मला सांगा, तुमची सगळ्यांची मुलं किंवा कुठली ना कुठली सुविधा तुम्ही सरकारच्या किंवा ऑनलाईन भरता, त्या ऑनलाईन भरताना ऑटोमॅटिकली फॉर्म रिजेक्ट नाही होत. मग मेल आणि फिमेल मधलं कळलं नाही या सरकारला? कुठलं हे सॉफ्टवेअर काढलंय, कोणी यंत्रणा लावली, याची इन्क्वायरी झाली पाहिजे. आणि मी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करणार आहे की याची इधर सीएजी रिपोर्ट काढा, ह्याच्यावर व्हाईट पेपर काढा आणि याच्यावर पूर्णपणे ह्या स्कीमवर एक मोठी जम्बो इन्क्वायरी लावली गेली पाहिजे. आणि हे Maharashtra सरकारने नाही केलं तर दुर्दैवाने आम्हाला Delhi ला जावं लागेल. पण तरी माझा विश्वास आहे की Maharashtra चे मुख्यमंत्र्यांनी अँब्युलन्स घोटाळाचा जेव्हा बोललो आम्ही तेव्हा थांबवलं. त्याच्यामुळे माझी अपेक्षा आहे की लाडकी बहीण योजनेमध्ये चार हजार आठशे कोटी रुपयाचा जो घोटाळा झालेला आहे त्याची इन्क्वायरी झाली पाहिजे. फॉर्म भरले कसे, कुठल्या निकषाने भरले आणि कुठल्या निकषाने कॅन्सल केले, या दोन्ही गोष्टीची उत्तरं सरकारला द्यावी लागतील. आणि काल माननीय भुजबळ साहेबांचं स्टेटमेंट आहे की लोकांवर ऍक्शन घ्या. कोण आहेत ती लोक, पण ऍक्शन कुणावर घेणार हा एक प्रश्न. आणखीन एक महत्वाचा प्रश्न, सातत्याने हे सरकार म्हणत असतं की जुन्या काळामध्ये लिकेजेस व्हायचं. ठीक आहे, तुम्ही मनमोहन सिंग साहेबांनी direct benefit transfer D B T आणलं, मग डीबीटी आणल्यावर झिरो लिकेज असायला पाहिजे. मग चार हजार आठशे कोटीच्या लिकेज झालंच कसं? तुम्ही जेव्हा अकाउंट मागितली केवायसी नाही मागितलं, तुम्ही आधार कार्ड नाही चेक केले, मग कसं काय झालंय? मोठा भ्रष्टाचार आहे हे. चार हजार आठशे कोटी रुपये कुठे गेले, कुणाच्या अकाउंटला गेले, याचं उत्तर Maharashtra सरकारला द्यावं लागेल. मग हे लोक जागेवर आहेत नाही आहेत हे सगळं पारदर्शक मी स्वतः supriyasule एक पी आय एल करणार आहे आणि याचं उत्तर सरकारला द्यावं लागेल.
पण हा उपाय आहे का ताई? अशा प्रकारे मद्यविक्रीचे परवाने देणं
हा, त्याच्यावर उत्तर देते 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 उत्तर देते मी.
हा हा उपाय आहे
हा,
आता योजना बंद करू का?
योजना बंद करून प्रश्न नाही ना सुटत. It is सरकार सरकार is a continuous effort. म्हणजे कुठलंही सरकार आलं ना, ती कंटिन्युटी असते. म्हणजे आता आम्ही सत्तेमध्ये होतो तेव्हा रस्त्याची कामं, शाळा करत होते, पुढचं पण सरकार येऊन ते कंटिन्युटी करत राहतात ना. ते बंद करून तर प्रश्न सुटणार नाही ना. मार्ग काढावा लागेल आपल्याला. म्हणून तर ते माय बाप सरकार आहे ना. माय बापनी बंद करून म्हणलं तर कसं चालेल? माय बापांनी सोल्युशन काढायचं. एक आम्हाला त्यांचं उत्तर देऊ द्या. ही जी दारूची दुकानं वाढवायची आहेत का काय मला माहिती नाही, काय पॉलिसी आहे ही आजच्या वर्तमानपत्रात मी स्वतः वाचलेली आहे. आजच्या सकाळच्या या सगळ्या पेपरमध्ये ही हेडलाईनच आहे. त्याच्यामुळे ही नक्की काय याची जास्त माहिती आम्ही घेणार आहे. एकीकडे लाडकी बहीण योजनेबद्दल सातत्याने हे सरकार म्हणतं बहीण लाडकी आहे, आणि मग दारूची दुकानं जर वाढणार असतील तर कसं चालेल? हिंजवडीमध्ये शाळेच्या समोर दारूचं दुकान होतं. फार कष्ट करून कलेक्टरांचे मी जाहीर आभार मानते की कलेक्टरांकडे फॉलोअप केल्यावर ते शाळेच्या समोरचं दुकान बंद झालं हिंजवडीला. पण माझं म्हणणं आहे, परवाना दिलाच कसा शाळेच्या समोर? कलेक्टरांची मदत बंद करायला झाली, पण शाळेच्या समोर या देशामध्ये शाळेच्या जवळ सिगरेट, तंबाखू आणि दारूचं दुकान देता येत नाही, हा सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे. मग त्याची अंमलबजावणी होत कशी नाही? ही जे जे निर्णय सरकार केंद्र सरकारकडून येतं, Maharashtra सरकार त्याला केराची टोपली दाखवतं. शाळेच्या समोर तुम्ही बार उघडणार, ही संस्कार ही संस्कार तुम्हाला पाहिजेत का? नाही का चालणार आम्हाला हे? नाही होऊ देणार शाळेच्या समोर आम्ही बार आणि सिगरेट आणि दारूची दुकानं. ही नाही संस्कार मराठी माणसाचे नाही, भारतीय संस्कारच नाही ते. त्याच्यामुळे आम्ही ताकदीने लढणार याच्या विरोधात.
नाही, पण याच्यामध्ये महत्वाचा मुद्दा महत्वाचा प्रश्न असा आहे की राजकीय नेत्यांच्याच लोकांना हे परवाने भेटतात, त्यांचेच लायसन्स असतात, त्यांच्याच कंपन्या असतात.
त्यांच्या मुलांच्या कंपनीला दिलंय पंकजा मुंडे,
इतके उद्योजक Maharashtra त आहेत आणि हे जाणून बुजून सगळ्याला सोयीस्कर व्हावं म्हणून असा निर्णय घेतला जातो.
जय पवारांचं
हे बघा, याचं उत्तर मला माहिती नाही, पण जरूर ते जेव्हा तुम्हाला भेटतील हा प्रश्न तुम्ही जरूर विचारा आणि तुमच्या वतीने मीही सरकारला विचारेन. शंभर टक्के मी सरकारला विचारेन की अशी एक भावना आहे आणि आज तर आर्टिकलच आले आणि त्याच्यात डेटाच आलाय. त्याच्यामुळे जरूर तुमच्या वतीने समाजामध्ये जर ह्या विषयाची अस्वस्थता असेल तर एक लोकप्रतिनिधी म्हणून माझी नैतिक जबाबदारी आहे की Maharashtra च्या मुख्यमंत्र्यांपर्यंत ही बातमी पोहोचवली पाहिजे की समाजामध्ये असे विचार आहेत, समाजामध्ये अस्वस्थता आहे, महिलांमध्ये अस्वस्थता आहे, हे मांडण्यासाठीच तर मला लोकांनी निवडून दिलंय.
आणि संजय शिरसाट काल.
नमस्कार, टी आर एस डेव्हलपर्स मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपे सारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे T R S gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त एक तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे तीस फुटी सामायिक डांबरी रस्ता.
प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.